काढायचोय फडफडीत.
कोणचा शक्तीचा का? ढग मार.
पकडता हे बाटल्यान बाटल्यान.
तो उरे मारतो का?
हे.
पांघरं का पांघरं?
अरे बाटली आण तू, ये बाटली आण तू. अरे त्याच्या
तू भाई के तो खून में टाइटल है, उसके लिए उसके जैसा करने का कोशिश भी मत करो, जिंदगी में कोशिश भी मत करो उसका जैसा बनने का. तो हे guys, welcome to new blog. तर गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये आपण जाणार आहोत डोंगराव. आज चालले डोंगराव फिरायला. कामावली आलो जरा लवकर आणि वाजला तर 5. जग्गू भाई मी चालले डोंगराव. अजून आपली आवी भाई पोरं आहे पुढं, मग आपण जाऊ डोंगराव डायरेक्ट. आज डोंगरावचा एन्जॉय करा व्ह्यू. चालले होता, निघलो आम्ही. सो गाईज, पाऊस तर फुल उठवले एकदम आपट गडत धाड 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 ना. आम्ही चाललो डोंगराव, बघू काय विषय. तिकडे पाऊस पडतो का रे? तिकडे बघ.
तर मग मोबाईल नाचते आधीच.
तिथून पिशवी घ्या दुकानवाली. विषय काय होईल बघूया आता. आताच जस्ट निघलो आम्ही.
अजून नाचत आहे.
एकदा आता त्याचा डिस्प्ले जायची सुरुवात झाली आताच पहिलेच पावसान. गाईस, ढगते एकदम कालं झाले आणि पाऊस लय बेकार झाला वाटतं. बघू आता काय आपलं जायचं ते डोंगरावर. खतरनाक ढग झाले. बघू विषय काय होता, तर आपण जाऊया. आवी बाई आपल्या पुढं थांबले, जाम मजा करू. बघा, पाऊस येईल म्हणून मोबाईल भिजल म्हणून मी धावत चालला. धाव मग, धाव धाव. रेस घेतो का? रेस माशी रेस घेतो. हा गाईस, माझी आणि जगूची रेस चालू आहे. इथून तर स्टॉप पर्यंत धावत जायचा. आम्ही गाडी धावते, मग बघू कोण पहिले बसतो वगैरे. स्पीड ब्रेकर हो. हा. त्यांचा पेपर हातात घेतले. चल, एक, दोन, तीन. बत्तूर लय मला तर आता मी इथं. बाबा बाबा बाबा, लय बेकार पडलं. गाईस, जग्गू भाई जिंकला, बी हारलो. पलतात ना आला मला आपटल्यास व्हिडिओ चालता लवलेलो ढार. बघा, डोंगराचा रिमझिम पाऊस चालू झाले. मजा येईल का ना माहिती नाही आपल्याला, तरी पण जाऊ आपण, राडा करून जाऊ. सो गाईस, पाऊस चाललाय, आम्ही चाललो होतो धावत धावत. आपली पोरं कुठे माहिती ना. अयो बाकी काला घेतले, हेल घेतले, कॅमेरा खातो इथं. चल जाऊ.
मोबाईल धुवून दे अरे, मोबाईल डिस्प्ले आधीच गेले माझी, वाटव लागेल जिंदगीचा.
तो गाईज, पाऊस पडतो म्हणून ते हेल्पी जाऊ आणि जातो मग. थंड थंड एकदम वातावरण झाले, फुल पाऊस पडतो. हे चिंगम सारखं आहे, लागतं काय चिंगम शेम चिंगम.
एक गोटम
बघ. हेच एक गोटम पिल बघ ना. हा हा, बघशील बघ. का आला झटका? झटका आला का? तीन.
चलो भाई लोग जा रहे हैं. काय आता आम्ही अर्धा डोंगर चढले आणि अजून तिथं जायचं आपल्याला. बघू, इथं पण तिथं पण जाऊ जर आम्ही संची इच्छा असेल तर. जगू तर तयारच असतं आपला. बघू काय विषय. येस, कुठेही तयार असतं, किती बी फास्ट नाही फास्ट होता तरी जगून तयार असतात, माहिती त्याला. आता जात इथून शॉर्टकट. आणि यो बघा, ते भंगार आता कंटिन्यू आमच्या पाठी असतं कंटिन्यू. काही दोस्त आहे आपला खास त्रिजुल भाई आहे, चांगला मित्र आहे. काही लगे फोन केला येतो तो, कुठे बोल येतो बोल त्याला. आम्ही फोन
गुटखा खावा आणि कुठं पण न्या.
आम्ही काय करावं? काय काय, परत बोल, परत बोल.
24 तास तुमच्यासाठी तो फ्री आहे, फक्त त्याला एक बाजीराव खावा आणि त्याची गाडी घेऊन कुठं पण.
गाडी घेऊन कुठं? आम्ही पण काय त्याची गाडी लय पळवतायला आता आलो, आता लगेच घेतला.
आईला आवी लावलं गाडी तर गाडी पण दिले.
काय अशा प्रकारे आपला रस्ता आहे यायचा डोंगराव.
त्रिजल भंगार.
घाबरले.
सटकलं ना, सटकलं.
घाबरले घाबरले, सटकले जाशील लोलत. एक तर भिंगरी झाली तुझी. चला, आम्ही बोलला चला तर चला. ए बेकार विषय आहे काही. एवढा हवा शिवाजीत यो, शिवाजीत, शिवाजीत यो, शिवाजीत. काय एवढं वातावरण खराब झालं तरी आम्ही चाललो होतो वरती डोंगरावर. वरती एवढं वरती येऊन पण अजून चाललो वरती. एवढं वरती येऊन पण काय परत चाललो वरती वरती सायकल वरती. वातावरण खराब आहे. तर बघा आतापर्यंत किती वरती चढलो. पब्लिक जास्त इथे येतं, पण आम्ही इथं आलो. सो काय आई बघा काय बोलतो, काय आला बाटली बोलतो काहीच कुत्री तर दिसत पण ना. अरे थांबला. काय बघ. पाऊस आले रिंजू रिंजू ना, चांगला भिजवला आम्हाला. दमला दमला अशा दमला.
तो बघा, तो बघा, सूर्य आता उगवला. सूर्य उगवणार एक कवच दिसत नव्हता. तिकडे स्मोक बघा किती निघतं. स्मोक म्हणजे तो धुका आहे, धुका आहे, धुका धुका. आणि गाईज, मी काढला तर टी शर्ट लय भिजताव आणि जातो असते ते. आवी आपला दमला रे, असं दमतो ना आपल्यासोबत पोरं.
सूर्य आले वरती असते सिलाई.
आपला सूर्य बघा, ह्यो सूर्य आताशी उगवला, दिसत पण नव्हता कुठं होता. <laughs> भंगार. चला, त्रिजोल भाई आपला लय एकदम खतरनाक सीन झालेला आहे. बेकार सनसेट चालू आहे.
एकदम डेंजर त्रिजोल डॉन.
पाकिस्तानवाल्याची आम्हाला भीती वाटतंय लय.
कसली भीती पाकिस्तान?
कारण की असा मोसम झाला यो, काय काय येऊन आमच्यावर शूट करू शकतं.
त्यांना असं
काय बोलतो का आवीच?
पाकिस्तानचे सैनिक कधीही वरून येऊन आमच्यावर शूट करू शकतंय, त्यामुळं.
आम्ही
इकडे खोलून.
यो बघा, थकले, खपला काय यो. छाती दुखतं का तुझी? दमला बाई, दमला. याला या झटकायचा गरम गरम असा छातीला. काय झालं तिच्या? कुठं होता? शिवा काढून कुठं वाटत हो?
गांजा फूक, गांजा फूक, गांजा फूक.
खाली होत.
दमला आमचा त्रिजोल. चकू भाई, काय बोलशील तू त्रिजोल बद्दल? का दमतो तो आजकाल? शिवा नको, शिवा नको, शिवा नको, त्याला सांग.
ते शिवणा द्यायचा.
हा ना, लय मारेल बोल.
लय मारी.
हा हा
चप्पलीचा सॉल्ट बघ, या चप्पलीचा ओरिजिनल सॉल्ट आहे.
हा.
चट्टाव चट्टाव टाकत पोचून नाही त्यांना खालती.
हा.
असं चापतो चापतो.
कसलं वाटतंय बोलून तुझ्या कसं वाटतंय?
चला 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 चला, नाचू कला धमाल करू जगू भाईचे बर्थडे ला.
ए, चले चले चल वाडा करतो इथं.
ए भर चौकात आता भाऊ दे गेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट. जगू भाईचा आपला बर्थडे तर काही 26 जून, राडा होणार म्हणजे होणार. काहीच आम्ही जरा जास्त उंचावरती आलेलो आहे, बघू शकता फुल फुल वरती आहो. अंदाज न लावू शकत जास्त व्हिडिओ.
वाटणं उपटी घालतो.
पाऊस उपटी घालतोय पाणी. हे ते पाऊस पण लागायला लागला, आयुष्य असं झालं. इथं काहीच खूप सारे मित्र राहतात आपलं. दिसते का रे? त्रिजोला पण थकला. अरे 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 अरे, आम्ही तुझ्या पोरी सारखं दिसत.
आली काय लागली का?
परत याल का?
नाही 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 नाही.
गाईस, काय सेल्फी उडवतो जग्गू भाई, उडव उडव.
बाई तू शर्ट दिला.
काय बोलशील जग्गू भाई बद्दल?
काय बोलू?
त्याचा बर्थडे आला तर काय बोलशील तू?
बर्थडेला काय नाही, फक्त जग्गूबा सोय करावं.
हा, काय सोय? काय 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 पिशील काय?
सगळा देशी दारू पिणार बाबा.
सोय केलं. हा, देशी दारू पिलार.
देशी दारू पिणार का?
काय आपली पोरा फोटो काढतात. सिस्टर बघा, आम्ही छाती बघा, छाती छाती काही राहिली का? बघा जग्गू भाई बघा आपला.
जग्गूबाई मास निघले फक्त. या आमचा फोटो काढायचा.
हा गाईज, आम्ही फुल व्हिडिओ व्हिडिओ फोटो व्हिडिओ काढलेले आहेत. आता आम्ही जाऊ ना, लय मजा येते बाई. चान्स कुठं ना तुझ्या आईचं गाव टी शर्टचं वाट लावला घेतली जाऊ.
तुझ्या नवीन टी शर्ट.
नवीन टी शर्ट सावरला भाई, मी भिजवलं तुला असं ठेवलं
आईचं का?
काहीच आता आपण अजून पुढे पुढे चाललो. तिकडे माणसं पण. आता आपण जरा इकडे फिरूया, कसं काय इकडे बघूया. आपण कधी आलो नाही इथपर्यंत.
इथपर्यंत कधी चालू जिंदगी जिंदगी चालू नव्हती वाचायला.
जिंदगी हा, म्हणजे तिथपर्यंत आलतो मी आता, तिथपर्यंत आलतो मी.
बघायला
आणि काय बघा, डायरेक्ट अख्खी पनवेल सिटी दिसतं काय, बघू शकता सगळी आपलं.
त्या कोणामध्ये?
यो काय बोलतो तू तिथं टाकल्यावर आपण कसं काय?
अरे वरती झालं ना लवकर.
गालजा बरो गालजा टाकला. अभी आपला पुश स्ट्रॉंग है गाइस.
ईडी ब्रो, गावठी ईडी बी म्हणून स्ट्रॉंग पकाय तो.
ब्रो. गाइस, आने वाला वक्त बताएगा हम लोग क्या है और क्या नहीं है. चला.
तो अभी जग्गू भाई का बर्थडे आ रहा है.
जग्गू भाई का बर्थडे आ रहा है, पूरा राडा होने वाला है.
आ जाओ.
26 तारीख को आ जाओ, बोली का लोकेशन है, हम लोग नहीं मिलेंगे.
बलवली गाँव में आओ, बलवली गाँव में आओ, आप लोग नहीं मिलेंगे.
26 तारीख को 20 खाने को.
केक लेके आओ,
26 तारीख को आओ, केक लेके आओ और केक लेके जाओ और जो मांगते हो मेरे को फोन करके बताओ.
दादा देसी दारू है.
हाँ, काम 25 नंबर एक आहे.
नंबर है 882882, 882882.
हा, त्याला पुढे माहिती नाही त्याला.
पुढे माहित नाही मला.
या.
ये तिथे भेटेल ना माचीस. त्याला माचीस ना सगळा पाटा चुलीतून मारून पेटू.
हा. जाम भारी वातावरण आहे काय, असंच वातावरण म्हणजे तुम्हाला तर लय भारी वाटतं लय.
इथं बाय
ए अजय शेट
पाऊस पण येऊन गेला ना, थोडं थोडं भिजवला आणि या ठिकाणी भिजवला म्हणजे चांगली गोष्ट आहे.
चलो चलो, पाकिस्तान है.
काय बघू शकता, आम्ही आता इथं नेवाली डोंगरावर पोहोचले, म्हणजे वलवली हे बघा, हे नेवाली टेंबोडा गाव आणि ते वलवली गाव तिकडे राहिलं बघा.
तो कोणाला बोलवली का?
तुमचं गाव कुठे? इथून दिसतं का कलंबोली?
हा, मग दिसतंय ना जो ते तिकडे आवडावं त्या साईडला तो दिसतोय का?
नावडा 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 त्या साईडला.
तो मोठा मोठा काय
हा, मोठा मोठा वाडा दिसतं का? आणि आवी कलंबोली.
ए चल लवकर घेऊन चल.
कुठं जायचा?
याला याला या हिऱ्या प्यायच्या
या गाडीला खाली तुमच्या.
शिवाजीचं.
अरे सॉरी.
तुम्ही इथं वरती पोचले, बघू शकता घरा आहे जाम वरती आहे नाही घरा. वरती आलो आम्ही ना, इथं पण घरा आहे. इथली पोरं आता कोलवटी शाले ना आपले मित्र ना आपलं रुपेश भाई म्हणून, त्या रुपेशला व्हिडिओ कॉल करतो.
गाड्या
कुत्रा का, कुत्रा का?
माची दे अरे.
एकदम वरती आल्यावर ना बघा, इथं जुनी शाळा पण येतं. ही शाळा आहे काय जुनी एकदम. आता इथं बसतो आम्ही, थोड्या वेळ जाऊ.
शालेय गर्दी बघ, शालेय किती गर्दी आहे.
शाळा बघा काय जातून दाखवतो, पाठी जाते शाळे, जुनी काळातली शाळा आहे. खिडक्या आहे का बघा प्रॉपर. व्ह्यू बघा शाळेचा व्ह्यू बोलले खायची खायची गोष्ट आहे का?
सर
सो गाईज, फुल एन्जॉय केले इकडे घराला जरा.
हे
आम्ही जायचो, चॉकलेट चॉकलेट खातो. अरे माचीशी गरज होती पोरांना, आपली माचीच भेटली आणि चाललो आता. पाऊस पण गेले.
कप चिल आता, कप चिल, कप चिल.
हा,
माझी चॉकलेट खायला
मोबाईल झालेला पाहिजे पॅक.
जगूनी मोबाईल केले पॅक.
आता जग्गूचा मोबाईलचा गेला डिस्प्ले. मोबाईल बोलतोय भाई, भाई जाणार आहे मुंबई.
याला डिस्प्ले केला ना, एक दिवसान डिस्प्ले लागतील रागान.
पैसे जमा करून ठेव. हा, डिस्प्ले टाकाला.
बड्डे येतोय जवळ,
डिस्प्ले लागेल जायला. बर्थडे गेले का तू 1000 रुपये देशील.
बड्डे येतोय जवळ.
सो हे गाईच, आता आपण डोंगरावरती खूप खूप फिरले आहो आणि खूप खूप एन्जॉय केलेली आहे. आता खूप खूप आम्ही फास्ट चाललो.
आता फास्ट फास्ट फटाफट खाली जाऊ.
नेक्स्ट टाइम आपण गाडी घेऊन या इथं, जाम मजा
आता फक्त मिनिटां पोचू एवढा पटापट.
5 मिनिटांनी पोहोचू आता खालती. बघा, कसला व्ह्यू हे बाई मारो.
मोरा
चलो चलो चलो. आज मी इथून पुढे आलो ना, इच्छू बघा, जगूला इच्छू दिसला. मी इथूनच आलो, तो पण आलो ना, दिसला इच्छू बघा. ती डायरेक्ट पाट्ट बोलतो इकडे हे धरून आलं त्याला. हे आई त्याला धरून आलं आता.
याला पकडा, याला पकडा.
आणि इच्छू बघा, ब्लॅक इच्छू आहे.
फडफडीत थांब, त्याला पकड, थांब. हे बाटली आण, बाटली आण.
तो उरे रे मारतो का?
हे.
पांघरं बघा, पांघरं.
अरे बाटली आण तू, ये बाटली आण तू.
बाबा, नको ना बाबा, राहू दे.
अरे त्याच्या इचुना पकडलं, मग काय पकडलं हातान?
अरे नको.
इच्छू पकडा काय जो म्हणजे बिच्छूला सांगा जरा, इच्छू पकडू नका.
2-3 रात्र झोपशील नाही, लक्षात ठेव.
लय बॉम्ब तो माणूस.
तीन इचुना पकडला जिंदगी काय पकडला?
थांब ना तू, ए, थांब.
बाबा बाबा, तिकडे पका नको दाबू रे.
तू मग.
ए आता नको पकडू तुझ्या आईच्या गावाला.
हे बाटली आण ना.
यो, आता पकडू.
हे पिशवी, पिशवी हे मोबाईल पिशवी दे त्रिशूल.
थांब ना, थांब ना, थांब. ए जग्गू, ए तुझ्या बाय सांग.
डंक काढते बाहेर, हो, डंक काढते.
ए थांब, ए थांब.
थांब रे, डंक फेकते रे.
सुजल.
आता नको पकडू, आतंकाला पकडत.
पुन्हा आता मग सुजल नको रे
जग्गू नको.
गेला अंगावरी.
ते बघ, डुबून डक काढते बाहेर.
जगू डाकू आहे बाबा अशा गोष्टी. किती मोठा आजगर दिसतो तरी पकडील तो.
हे डंका द्यायचा.
कोणचा शक्तीचा का? डंग मारतो, शपट मारतो तो.
मग.
हो रे.
बघू कसं असते डंक.
ए बाबा, हात नको लावू. हे हात चालले असतेच ती पुरं. सगळं सगळं माहिती आहे गोष्टी.
काढायचंय फडफडीत.
परपरीत नाचवील 2 दिवस, दुसरा पण नाचली तर.
भरोसा नाही.
ए बाबा चल.
ए पिशवी काढ ना.
मोबाईल.
शिवा.
ए पिशवी पाडल तो.
ए.
चल जाऊ, राहू दे, चल त्याला.
सोड दे, फेक त्याला बाहेर.
हे पॅन्ट फेकलो हो माग. अरे हो ना माग परल पाय बियो. आई लय घाबरतो. आई किती घाबरतो तू?
मग भाई, काही कांना तसं असतं रे, चावलं नाही तरी काय फरक नाही, माणूस चावलं तर मरील नाही.
घेऊन चल त्याला. इच्चू इच्चू इच्चू.
काय पाहिलं?
ए बाबा, ए डोक्यावर परल. हा तुझं फोटो काढतो. चालला का इच्चू घेऊन? लय नाचतो ना इच्चू चालू आहे, लय नाचायला लागतं. हे लांब ठेव त्याला. ए आवीला धर, आवीला धर, आवीला धर, ए आवीला धर, ए याला धर. चला चला चला. इच्चू बकरला काय चालेल का? हे रस्ता माल्याचा रस्ता आहे ह्यो.
काकडे असतील, चल तिथं.
अरे, ह्यो मल्ल्याचा रस्ता आहे.
कुठून आलो तुझ्या?
चला तिकडे आता वरती चला, इथून चल वरती.
काकडे भेटतील, चल तिथं.
काकडे लावला ए तू सोडतच असतो. हे बघा जिल्हा, इथं पाणी भेटतं प्यायला.
थंड गाड गाड. ए, त्याला घरी न्यायचे म्हणा पालाला.
ए, नको.
घर नहीं चलता. तू भाई के तो खून में टाइटल है, उसके लिए उसके जैसा करने का कोशिश भी मत करो, जिंदगी में कोशिश भी मत करो उसका जैसा बनने का, हाँ, उसको भले ठंडी लग रही है लेकिन उसके बाद गाईज लय बेकार सीन झाले आपला.
वरना जल्दी मर जाओगे.
जगू भाई इच्छुक घेऊन पाठी आहे, पण आमची बेकार पाऊस दिवस आले. फोन ठेवतो खिशात, आता नंतर भेटू आपण. तो गाईज, आम्हाला रस्ता पण भेटत ना गाईज, कशा रस्त्याने चालले बघा आम्ही, फुल रिक्स आहे <laughs> बाबा. चला चला. तो गाईज, यांनी इच्छुक घेऊन चालले घरी आणि लय बेकार सीन झाले आमचा. पाऊस पण लय ना, रस्ता पण भेटत ना आम्हाला, वेगळ्या रस्त्यातून आलो आम्ही.
आता आम्ही या जंगलामध्ये भटकलेलो आहे.
गांजा ब्रो.
ए, गांजा
भटकलो.
गांजा ब्रो.
ब्रो.
काही चार्जिंग नाही आमच्या. चालतं काय, बाय बाय, नंतर भेटू नंतर.
बाय बाय, भेटू.
त्याला काय?